नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एक स्पेशल रूल शिकणार आहोत आणि हा स्पेशल रूल थोडा नटका आहे, <laughs> सॉरी, थोडा हा रूल खट्टा मिठा म्हणतात ना, तसंच काहीतरी आहे, म्हणजे थोडा मजेदार आहे. जसं की फॉर एक्झाम्पल स्ट्रक्चर झाला whether plus subject plus verb plus or not plus object other word. हा स्ट्रक्चर झाला. ओरिजिनल म्हणजे whether or not, whether or not याचा वापर in English language मध्ये कसं करतात ते आज आपण शिकणार आहोत. याचा वापर दोन पद्धतीने करतात, एक की नाही आणि एक कर अथवा नको. आपण आधी बघूया. आणि मी इथं सेंटेन्स जे दोन लिहिले, हे दोन सेंटेन्स कर अथवा नकोवालेच लिहिले आहे, की नाहीचे सेंटेन्स मी लिहिलेले नाही, ते मी बोलून दाखवतो. ठीक आहे. की नाही हे सेंटेन्स कसे असतात? अबे तू जेवला का नाही, तू खावला का नाही, तू पॅक मारला का नाही, अबे तू झोपला का नाही, अबे तुला शिला पटली का नाही, यार तू गावी गेला का नाही, अबे यार तू शाळेत गेला का नाही, परीक्षा दिला का नाही. हे असे असतात ना की नाही वाले सेंटेन्स, त्यावेळेस याच स्ट्रक्चरचा वापर करतात. परंतु ज्यावेळेस की नाही ह्या अर्थाने आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस या स्ट्रक्चरमध्ये एकच सेंटेन्स असतो, एकच सेंटेन्स असतो तेव्हा त्याचा अर्थ होतो की नाही. आणि जेव्हा दोन सेंटेन्स असतात तेव्हा त्याचा अर्थ होतो कर अथवा नको. फॉर एक्झाम्पल, तू प्रेम कर अथवा नको, मी नेहमी तुझ्यावर प्रेम करत राहील. तू जेवण कर अथवा नको, मी तर मस्त खातच राहील, मला काही फरक पडणार नाही. तू पॅक मार नाही तर नको मारू, मी तर पॅक मार. तू अभ्यास कर नाही तर नको करू, मी तर शाळेत जाईल. हे असे जे सेंटेन्स असतात त्यावेळेस ते कर अथवा नकोवाले असतात. आपण आता बघूया, मी इथे लिहिले आहे ते कर अथवा नकोवाले सेंटेन्सच लिहिले आहे, की नाही वाले नंतर वाटल्यास बोलून दाखवतो. कर अथवा नकोवाले सेंटेन्स कसं असतात? वेदर, बघा, whether plus subject plus verb plus or not plus other word. Other word मध्ये म्हटलं म्हणजे ते दुसरा सेंटेन्स. फॉर एक्झाम्पल वेदर लिहिलं, वेदर, त्याच्यानंतर म्हणते सब्जेक्ट, you हा सब्जेक्ट आहे, वर्ब लव वर्ब आहे, or not love me, or not, or not, other word I shall always love you. हे झाले अदर वर्ड. सेंटेन्स कसं आहे? Whether you love me or not, I shall always love you. Whether you love me or not, I shall always love you. तू माझ्यावर प्रेम कर अथवा नको करू, मी नेहमी तुझ्यावर प्रेम करत राहीन, मी सदैव तुझ्यावर प्रेम करत राहीन. Thank you. ठीक आहे. दुसरं सेंटेन्स आहे, Whether we are rich or poor, we shall must die. Whether we are rich or poor, we shall must die. आपण श्रीमंत असो किंवा गरीब असो, आपल्याला मरायचंच आहे. आपण श्रीमंत असो किंवा गरीब असो, आपल्याला मरायचंच आहे. किंवा बघा, मी इथं किंवा म्हटलं, आपण श्रीमंत असो किंवा गरीब, आपल्याला मरायचंच आहे. किंवा म्हण किंवा अथवा म्हण, म्हणजे कसं, आपण श्रीमंत असो अथवा गरीब, आपल्याला मरायचंच आहे. अथवा किंवा, किंवा म्हण नाहीतर अथवा म्हण, काही लोड नाही. ह्या पद्धतीचे ना कर अथवा नाहीचे सेंटेन्स होते. ठीक आहे. जसे की whether you eat or not, I eat. तू जेव नाही तर नको जेवू, मी जेवतो. बरोबर आहे. ह्या पद्धतीचे सेंटेन्स. आता की नाही वाले सेंटेन्स बघा, ते लिहिले नाही, मी बोलून दाखवतो. Whether you eat or not, म्हणजे सांगायचं जर झालं ना, तर या सेंटेन्स मधला हा पहिला सेंटेन्स आहे. ह्या सेंटेन्स नंतर हा दुसरा जो सेंटेन्स लागला अदर वर्डमध्ये, तो सेंटेन्स नाही लिहिला तर त्याचा अर्थ होतो की नाही. फॉर एक्झाम्पल बघा, whether you love me or not. आणि ज्यावेळेस कर अथवा नकोवाले सेंटेन्स लिहितो ना आपण, त्यावेळेस दुसऱ्या सेंटेन्स लिहायच्या वेळेस तिथे कॉमा देणं गरजेचं आहे. कर अथवा नकोवाल्या सेंटेन्समध्ये की अथवा नाही मध्ये, की नाही मध्ये कॉमा द्यायची गरज नाही. इथपासून इथपर्यंत हा की नाही वाला सेंटेन्स आहे. कोणता आहे? की नाही. आणि अथवा वाला सेंटेन्स असेल तर त्याला इथं कॉमा द्यायचा आणि दुसरा सेंटेन्स लिहायचा. की नाही, whether you love me or not, तू माझ्यावर प्रेम करते की नाही. Whether you love me or not, तू माझ्यावर प्रेम करते की नाही. Do you love me, do you love me, तू माझ्यावर प्रेम करते असं म्हणण्यापेक्षा थोडं धमकीत बोललं बे. Whether you love me or not, तू माझ्यावर प्रेम करतेस का नाही सांग लवकर, असं धमकीत बोलायचं. ठीक आहे. Whether we are rich or poor, whether we are rich or poor, इथपर्यंत म्हटलं तर याचा अर्थ काय, आपण गरीब नाही.
Whether we are rich or poor we shall die. आपण गरीब असो किंवा इथं नॉटचा वापर केलेला नाही आहे, म्हणजे हा सेंटेन्स निगेटिव्ह नाही आहे. ठीक आहे, तसं पण होतेच. म्हणजे इथं काय अर्थ झाला, आपण श्रीमंत असो अथवा गरीब असो असा अर्थ झाला. तिथं नॉट नसल्यामुळे नाही हा शब्द आलेला नाही आहे. सॉरी फॉर that, थोडी काही मिस्टेक झाली असेल माझी. म्हणजे we are rich or poor, we all must die. आपण श्रीमंत असो अथवा गरीब, आपल्या सर्वांना मरायचंच आहे. आपण श्रीमंत असो अथवा गरीब असो, आपण सर्वांना मरायचं आहे. हा सेंटेन्स निगेटिव्ह नाही आहे, इथं नॉट आलेला नाही ना. आपण वेदर ऑर नॉटचीच गोष्ट करत होतो, पण असे पण सेंटेन्स चालतात, काही फरक पडत नाही. म्हणजे इथं फक्त नॉटचा वापर न करता ऑरचा वापर केला, म्हणजे वेदर ऑर एवढ्याचाच वापर करण्यात आला. ठीक आहे. अजून whether we go or not, तू जा अथवा नको, I don't care, मला काही फरक पडत नाही. समजलं? Whether or not अर्थ दोन प्रकारे केला जाते, एक की नाही, दुसरा कर अथवा नको. की नाहीसाठी फक्त एकच सेंटेन्स असतो, कर अथवा नकोसाठी दोन सेंटेन्स लिहिले जातात. दुसरा सेंटेन्स लिहायच्या वेळेस लिहिल्यानंतर कॉमा द्यावा लागतो, त्याच्यानंतर दुसरा सेंटेन्स लिहावा लागतो. या पद्धतीचा वेदर ऑर नॉटचा वापर in english languageमध्ये होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक पण करा, कमेंटसुद्धा करू शकता, पण पॉझिटिव्ह कमेंट करा. ठीक आहे. आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक लोक सुरुवातीला सांगतात चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, पण माझी आठवणच नसते, मी डायरेक्ट लेक्चर चालू करतो, त्याच्यानंतर शेवटी सांगतो. तर करा, न सांगता पण केलं तरी काही फरक पडत नाही. नमस्कार.